मम्मी, हातात पकडलेलं काही आहे?
हा. ही ना, ही जंगली हळद आहे.
हम्म? हळदच?
नाही नाही नाही, <laughs> विसरली मी.
<laughs> आलं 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 आलं.
आलं आलं, हे जंगली आलं आहे. मी हळदीच्या नादात होती ना, हळदी कुठं कुठं हळद आहे ती.
हा.
हा, तर ही आहे जंगली आलं.
आलं.
आणि किती मोठं मोठं झालं बघा, किती उंच आहे. त्याचे पानं पण बघा किती मोठे आहेत.
हो.
तर मी आपण जे आला वापरतो जेवणात ते दाखवते, चला.
हा.
हे आपला रोजचा जेवणातला आला.
आलं. ओके.
हम्म.
ह्याची पानं छोटी छोटी आहेत.
त्याची पानं छोटे आहेत. आणि जंगली हळद हळद जे आहे की नाही, जंगली आले, ते आपलं वजन कमी करण्यासाठी ते वापरतात.
हम्म. हम्म.
हा आलं त्यानं वजन कसला वास येतोय.
ओके.
तर मी तुम्हाला ना माझ्याकडे औषधी झाडं आहेत ना, ते वेगळा व्हिडिओ दाखवते.
हम्म. त्याचा एक वेगळा व्हिडिओ करून दाखव.
माझ्याकडे किती प्रकारच्या औषधाची झाडं आहेत ते.